मी काँग्रेस पक्षाचा प्रसार आणि प्रसार करून काँग्रेस पक्षाला जिवंत करण्याचं काम मोरगावनी विधानसभा क्षेत्रामध्ये मी केलेला आहे नमस्कार मित्रांनो एम के एम न्यूज ट्वेंटी फोरच्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे रावणवाडी येथे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे हरीश बनसोड यांनी ढोल ताशाच्या गजरात पुष्पगुच्छ देऊन केले स्वागत अर्जुनी मोहर विधानसभा क्षेत्रात काँग्रेसला घराघरापर्यंत पोहोचविण्याचे काम हरीश बनसोड यांनी केले जनसंवाद यात्रेत बजावली मोलाची कामगिरी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी विधानसभा अध्यक्ष नाना पटोले हे तेरा सप्टेंबर रोजी गोंदिया दौऱ्यावर होते दरम्यान गोंदिया येथील बिरसी विमानतळावर त्यांचे आगमन झाले त्यानंतर ते वाहनांच्या ताफ्याने गोंदियाच्या दिशेने विमानतळावरून निघाले असता गोंदियाच्या पूर्वी असलेल्या रावणवाडी येथील राजीव गांधी गेट समोर ढोल ताशाच्या गजरात व फटाक्याच्या आवाजात आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन हरीश बनसोड यांनी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले व महाराष्ट्र काँग्रेस पक्षाचे प्रभारी रमेश चेन्नीथला या दोन्ही बड्या नेत्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले यावेळी अर्जुनी मोर विधानसभा क्षेत्रातील एकमेव व्यक्ती ज्यांनी या ठिकाणी नानांचे स्वागत केले असून बिरसी विमानतळावरून ते गोंदियापर्यंत नानाभाऊ यांच्या आगमनार्थ शुभेच्छा देणारे बॅनर लावले होते तसेच या ठिकाणी असलेल्या महामानवांचे संविधान देतानाच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आले असून पुढील कार्यक्रमासाठी आगमन केले गोंदिया येथे तेरा सप्टेंबर रोजी माजी आमदार गोपालदास अग्रवाल यांनी भाजप पक्षाला रामराम करीत काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश केला आहे म्हणजेच घरवापसी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते सदर कार्यक्रमाला काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण सुनील केदार माजी मंत्री खासदार प्रशांत पटोडे खासदार नामदेवराव किरसान आमदार सहसराम कोरोटे यांच्यासह अनेक काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी हजेरी लावली होती आज काँग्रेस कमिटीच्या वतीनं गोपाल भाऊ अग्रवाल यांचे काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झालेला पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता हे याच्यापूर्वी बी जे पी भारतीय जनता पार्टीत गेलेले होते परंतु त्यांना त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा काही पार्टीचा काम चांगला वाटला नाही त्याच्यामुळे त्यांनी पुन्हा घरमागशी आता काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे मी मोर विधानसभा क्षेत्रात काँग्रेसला जिवंत करण्याचे काम केले आहे हरीश बनसोड यांनी व्यक्त केल्या आपल्या भावना दोन वर्षापूर्वी हरीश बनसोड यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता त्यापूर्वी त्यांनी भारतीय जनता पक्षाकडून कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक लढून पहिल्यांदाच राजकारणामध्ये प्रवेश केला आणि पहिल्याच प्रयत्नात त्यांच्या दणदणीत विजय झाला असून ते सडक अर्जुन येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक झाले हरीस बनसोड हे राजकारणी नसून बिझनेसमॅन होते कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक जिंकल्यानंतर काही महिन्यांनी ग्रामपंचायतच्या निवडणुका लागल्या आणि त्यांची पत्नी सौ अनुराता हरीस बनसोळ या सावंगी गावच्या सरपंचा झाल्या अशा लागोपाठ दोन्ही निवडणुका जिंकल्यानंतर हरीश बनसोळ यांना राजकारणाची आवड निर्माण झाली आणि त्यामुळेच त्यांनी डोक्यात नवीन कल्पना रुजवली की येत्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागणार आणि यामध्ये आपल्याला संधी मिळाल्यास संधीचे सोने कसे करता येईल याची त्या प्रयत्न त्यांनी सुरू केले नाना पटोले यांच्यावर विश्वास करून दीड ते दोन वर्षापूर्वी हरीश बनसोड यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला तसे त्यांचे वडील देवराम मंगरू बनसोड हे मूळचे काँग्रेस पक्षाला मानणारे होते असे हरीश बनसोड सांगतात की मला भारतीय जनता पक्षाची विचारसरणी न पटल्यामुळे मी नाना पटोले यांच्या नेतृत्वात काँग्रेस पक्षामध्ये पक्ष प्रवेश केला होता तसेच त्या काळात काँग्रेसमध्ये एक दोन लोक सोडल्यास विधानसभा निवडणुकीकरिता पाहिजे तसा चेहरा नव्हताच एकीकडे भारतीय जनता पक्षाची देशात आणि राज्यामध्ये सत्ता होती त्याच काळात भारतीय जनता पक्षामध्ये अनेक नेत्यांचे पक्षप्रवेश सुरू होते असे असताना देखील हरीश बनसोड यांनी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश करून काँग्रेस पक्षाला या भागात जिवंत करण्याचे काम केले होते सांगायचे म्हणजे मोर विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते पूर्वी होते आणि आजही आहेत मात्र दोन ते तीन वर्षापूर्वी या भागामध्ये काँग्रेस नाहीसे झाल्याचे चित्र होते कारण भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण देशात दबदबा होता आणि याच काळामध्ये हरीश बनसोड यांनी अर्जुनी मोर विधानसभा क्षेत्रामध्ये सर्वत्र स्वखर्चाने बॅनर व पोस्टर लावून पुन्हा गावात गावागावामध्ये काँग्रेस पक्षाचे चिन्ह व नाना पटोले यांचा चेहरा पोहोचवण्याचे काम मी केले असे असल्याचे हरीश बनसोड सांगतात मी ज्या वेळेस काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला त्या काळामध्ये काँग्रेसची अवस्था फार दयनीय होती त्याच्यामध्ये एक दोन मोठे नेते मंडळीच्या व्यतिरिक्त बाकी सर्व नेते मंडळी सर्व गायब होते त्या पिरियडला त्याच वेळेस मी काँग्रेस पक्षाचा प्रसार आणि प्रसार करून काँग्रेस पक्षाला जिवंत करण्याचं काम मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये मी केलेलं आहे जनसंवाद यात्रेत हरीश बनसोड यांचे सहभाग याच काळामध्ये काँग्रेस पक्षाकडून जनसंवाद यात्रेचे आयोजन करण्यात आले होते अजून मोर विधानसभा क्षेत्रामध्ये आदी संपूर्ण यात्रेमध्ये हरीश बनसोड यांची मोलाची कामगिरी बजावत नाना पटोले यांच्या खांद्याला खांदा देत प्रत्येक गावागावामध्ये फिरून काँग्रेस पक्षाचा प्रचार केला एक दोन नाव सोडली तर जी आता काँग्रेस पक्षाकडे अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राची उमेदवारी मागत आहेत ही नावे त्या काळामध्ये दिसत नव्हती सांगायचे तात्पर्य म्हणजे आयत्या बिडावर नागोबा ही मन ग्रामीण भागामध्ये रुजली आहे जनसभा यात्रेमध्ये जुनी विधानसभा क्षेत्रासाठी माझी महत्त्वाची भूमिका अशी होती की नाना भाऊनं दिलेल्या आदेशानुसार प्रत्येक घराघरापर्यंत पंजाब चिन्ह पोहोचवण्याचे कार्य मी केलेले आहे नानाभाऊ सोबत आणि राजकारणामध्ये देखील असे प्रत्यक्ष आपल्याला अनेक वेळा पाहावयास मिळते सध्या स्थिती काँग्रेस पक्षाकडे तब्बल सतरा उमेदवारांनी अर्जदारांनी अर्जुन मोर विधानसभा क्षेत्राची उमेदवारी मागण्यासाठी अर्ज केले आहेत मात्र ज्यावेळी काँग्रेस पक्षाला अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये वाईट दिवस होते त्यावेळी मात्र यातील अनेक नामांकित चेहरे गायब झाले होते लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसला राज्यामध्ये अच्छे दिन आले आणि हेच पाहता काँग्रेसमध्ये उमेदवारांची गर्दी वाढल्याचे चित्र आहे आता येत्या काळात अर्जुन विधानसभा क्षेत्रातील उमेदवारी तिकीट नाना पटोले कुणाला देतात हे पाहण्यासारखे असेल